महाराष्ट्रातील अमरावती येथील जवाहर रोडवरील एका हॉटेलमध्ये शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता भीषण आग लागली. आग इतकी झपाट्याने पसरली की तीन मजली हॉटेलजवळ असलेल्या तीन मजली कपड्यांच्या शोरूमलाही आग लागली आहे. या घटनेत दोन कर्मचारी अडकले असून त्यांना अग्निशमन विभागाच्या पथकाने सुखरूप बाहेर काढले. मात्र दोघेही किरकोळ भाजले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेलच्या किचनमध्ये लावलेल्या भट्टीतून आग लागली आणि तिथे ठेवलेल्या गॅस सिलेंडरने आग आणखी भीषण बनवली. भीषण आग वेगाने पसरली आणि जवळच्या कपड्यांच्या शोरूमलाही वेढले. आगीची माहिती मिळताच अमरावती महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळ गाठून सुमारे बावीस ते पंचवीस अग्निशमन गाड्यांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तीन ते चार तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. या अपघातात कपड्यांचे शोरूम आणि हॉटेलचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या आगीत भाजलेल्या सूरज गुप्ता आणि संजय बांगर नावाच्या दोन कर्मचाऱ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे महापालिका आयुक्त सचिन कलंत्री यांनी सांगितले.
शहरातील मुख्य बाजारपेठेमधील एका हॉटेलमध्ये आग लागलेली होती मगाशी साडेसहाच्या दरम्यान आणि ती पेटत पेटत सर्व बाजूच्या दुकानां पण लागलेली आहे आणि साधारणतः एक तासापासून रेस्क्यू ऑपरेशन्स चालू आहेत. त्यामध्ये दोन व्यक्ती जखमी झाल्या, त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे. त्यांना भाजलं भाजलेलं आहे आणि ते सध्या ॲडमिट करण्यात आलेलं आहे इरविन हॉस्पिटलला. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. जवळजवळ वीस फायर ब्रिगेडच्या गाड्या आत्तापर्यंत इथं पोहोचलेल्या आहेत आणि ते विझवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. आता ती आग आटोक्यात येत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.